जय महाराष्ट्र मित्रांनो, शिंदे गटाला मुंबईत जोरदार धक्का. पहिलाच खासदार शिंदे गटाचा फुटला. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची भेट घेणार. राज आणि उद्धव एकत्र आल्याने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होणार आणि पुन्हा एकदा राज्यात ठाकरे ब्रँड चमकणार असं म्हणत हा खासदार पुन्हा एकदा मातोश्रीच्या दारी येण्याची शक्यता. नेमकं काय झालंय, तो कोणता खासदार आहे आणि कोणत्या कारणामुळे शिंदे गटाला धक्का देत पुन्हा एकदा ठाकरेंच्या दारी येत आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात राज आणि उद्धव एकत्र आल्याने अनेक ठिकाणी समीकरणं बदलली आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांची ताकद राज्यात आहे. उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य, राज यांचं वक्तृत्व आणि त्यांचा दरारा यामुळे प्रत्येक निवडणुकीत राज ठाकरे यांचं महत्त्व वाढतं. परंतु गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं त्या मतांमध्ये परिवर्तन होत नव्हतं. परंतु आता सोबत उद्धव ठाकरे आल्याने दोन्ही ठाकरेंची ताकद वाढलेली आहे आणि तब्बल 19 ते 20 वर्षांनी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाला आनंद झालाच. त्यामध्येच शिंदे गटातला आता धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने सर्वात जास्त नुकसान हे एकनाथ शिंदे यांच्याच पक्षाचं होणार आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह जरी शिंदेकडे असलं तरी प्रत्येक मराठी माणसाला माहीत आहे की खरा पक्ष उद्धव ठाकरे यांचाच आहे. त्यामुळे शिंदेच्या पक्षाने कितीही उड्या मारल्या तरी ठाकरे बंधूंपुढे ते काहीही करू शकत नाही. कारण राज यांचं वक्तृत्व, उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य हे मुंबईसहित इतर महाराष्ट्राच्या मोठमोठ्या शहरात दोघांची ताकद अतिशय जास्त आहे. आणि निष्ठावंत शिवसैनिक असेल किंवा मनसेचा कार्यकर्ता असेल तो आदेशाप्रमाणे वागतो. त्यामुळे शिंदे गटाचं यापुढे काहीच खरं नाही असं म्हणत शिंदे गटाचे माजी खासदार असलेले गजानन कीर्तिकर हे लवकरच मातोश्रीवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने मला आनंद झाला आणि दोन्ही ठाकरे बंधूंनी बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करून महाराष्ट्रावर मंत्रालयावर भगवा झेंडा फडकावा असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे लवकरच ते मातोश्रीवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज आणि उद्धव हे दोन्ही ठाकरे यांचे वारसदार आहेत आणि तेच पुढे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच महाराष्ट्र धर्म दोघेजण पाळतील. त्यामुळे इतरांना महत्त्व नाही असंच दिसतं. त्यामुळे शिंदे सेनेतून लवकरच ठाकरेंच्या मातोश्रीवर गजानन कीर्तिकर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यांचा मुलगा उपनेता शिवसेनेचा आहे. त्यामुळे राज्यातील महत्त्वाचं 2 नंबरचं पद असलेलं उपनेतेपद हे त्यांच्या मुलाकडे अगोदरच आहे आणि काही मतांनीच त्यांचा पराभव झाला होता. लोकसभेपासून नाराज असलेले कीर्तिकर यांना संधीच पाहिजे होती.
आणि राज आणि उद्धव एकत्र आले आणि आता तीच संधी साधत दोन्ही ठाकरे बंधूंना आपण साथ देणार असल्याचं त्यांनी खाजगीत म्हटलं आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून नाराज असलेले कीर्तिकर लवकरच ठाकरे सेनेत दाखल होऊन पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होऊन स्वतःच्या मुलाला पुन्हा एकदा खासदार करणार आणि रवींद्र वायकर यांचा पराभव होईल असं वाटतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कीर्तिकर यांनी ठाकरे सेनेत प्रवेश केल्यास शिंदे गटाला मुंबईत महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर सर्वात मोठा धक्का बसणार आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.